तर आज आम्ही सकाळ सकाळी व्हिडिओ काढत होतो. तर ऊन पडलं होतं, त्यामुळे डुग्गूला बाहेर सोडलं होतं. पाऊस नव्हता आज. आणि डुग्गूला बाहेर सोडलं ना की डुग्गूचा असं त्रास देणं असतं दादूला. आणि त्याला असं होतं की किती खेळू मी, किती कुठे कुठे पळू.
त्याला सोडायला काय नाही, पण तो भोगतो.
त्याला सोडायला काय नाही. आणि त्याला कोण असं अनोळखी माणसं दिसली ना की तो त्यांच्या अंगावर जातो आणि भुंकतो. त्यामुळे आम्ही त्याला जास्त सोडत नाही. आणि कधीतरी सोडलं ना की त्याचं असं असतं, नुसता त्रास. आणि आता तो बाहेर गेलाय ना, आता तो घरात यायला इतकं नाटकं करणार ना, घरातच येणार नाही तो. आता तुम्ही फक्त त्याचे नाटकं बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की डुग्गू आमचा कसा आहे. आता बघा कसं त्याला पळवत आणलंय दादूला. त्याला आता काहीतरी दिसलं असेल, त्यामुळे त्यानं त्याला पळवत आणलं. असाच नुसता तर आणि आणि तसाच त्रास देत असतो दिवसभर. त्याचा असंच चाललेलं असतं बाहेर सोडलं तर. त्यामुळे आम्ही त्याला सोडायचंच सोडायचंच बंद केलं आहे आता. जे काय असेल ते घरात. पण आज खूप दिवसांनी, चार महिन्यानंतर ऊन पडलं होतं, म्हणून आम्ही त्याला सोडलं होतं थोडं. म्याव म्याव करत होती, तिला पण जायचं होतं. आणि ही मम्मी आणि दादू दवाखान्यात गेलेले. आम्ही खरं तर क्षेत्राला जायला निघालो होतो, पण काय करणार, आमचा दादू परवा दिवशी गाडीवरनं पडला आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे मला बोलून गेली होती की आवर, मी आले लगेच, आलं की आपण लगेच क्षेत्राला जाऊ. त्याचे त्याला टाके पडलेत ना, त्यामुळे त्याचे टाकेची ड्रेसिंग करायची होती, म्हणून मम्मी त्याला दवाखान्यात घेऊन गेली. पण तिथंच त्यांनी इतका वेळ लावला ना, घरी यायला तीन वाजले. आणि घरी आल्यानंतरचे आमच्या दादूचं गाणं बघा, कसं गाणं म्हणतोय. त्याला ना एवढं लागलंय त्या तरी त्याचं काहीच नाही. त्यांना आपलं मस्त खेळतोय, फिरतोय. आणि हे त्याचं गाणं. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आमच्या नवीन चॅनलला.